आदर्श पतसंस्था, आदर्श बँक आणि आदर्श महिला पतसंस्था या सर्वावरती, सर्व संस्थेवरती प्रशासक महाराष्ट्र शासनाने नेमलेला आहे आणि हजारो डिपॉझिटर्स, कस्टमर्स याच्यामध्ये आहेत. त्यांना पैसे मिळावेत म्हणून आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक घेतली आणि त्यामध्ये सर्व प्रॉपर्टीचा लिलाव लवकरात लवकर कसा होईल त्यासाठी सूचना प्रशासनातर्फे जे लिक्विडेटर आणि प्रशासक आहेत त्यांना दिलेले आहेत. साधारण काही मोठ्या प्रॉपर्टी जे हॉस्पिटल आणि मंगल कार्यालय आहे किशोर आणि नाचनवेलला तीनदा लिलाव करून सुद्धा तिथं कोणी आलेलं नाही, तर आता किंमत 20% कमी करून त्याचा लिलाव करावा अशा सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर संस्थेच्या काही ह्या संस्था चालकाच्या संस्थेच्या काही प्रॉपर्टी आहेत त्याचासुद्धा लिलाव करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि या सर्व बैठकीमध्ये जे सहकार आयुक्त श्री कवडेजी हे सुद्धा या ठिकाणी होते आणि ते ऑनलाईन जॉईन झाले होते. त्यांनीसुद्धा सांगितलं की इंटरेस्टमध्ये कमी करून, साधारण इंटरेस्टमध्ये 8% इंटरेस्ट आणि त्याच्यावर कमी करून ज्यांनी कर्ज घेतलेलं आहे त्यांनी जर पैसे दिले तर ते OTS करता येईल, म्हणजे त्यांनासुद्धा सवलत दिलेली आहे. तर आपल्या माध्यमातून मी सूचना करू इच्छितो की आदर्श बँक, आदर्श पतसंस्था आणि आदर्श महिला पतसंस्था यांचं ज्यांनी ज्यांनी कर्ज घेतलं असेल त्यांनी ताबडतोब त्या त्या लिक्विडेटर किंवा प्रशासकाकडे जमावं आणि ज्यांनी विदाऊट कोलॅटरल संस्था चालकाशी संगनमत करून कर्ज घेतला असेल अशी सुद्धा यादी तयार झालेली आहे. त्यांनासुद्धा सूचना आहेत की आपण लवकरात लवकर कर्ज भरावं, नाहीतर त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील आणि जसे संस्था चालक आहेत त्याच धर्तीवरती त्यांनासुद्धा कायद्याच्या कचाटीमध्ये पकडून लवकरात लवकर पैसे वसूल करून त्यांच्याकडून आम्ही ठेवीदारांना पैसे देण्याचा आमचा प्रयत्न आहे. याहीपेक्षा ज्या काही ठेवी, <clears throat> ज्या काही त्यांच्या प्रॉपर्टी आहेत.
त्यांचा लिलाव करण्यासाठी ज्यावेळेस प्रशासक किंवा लिक्विडेटर ज्यावेळेस आपल्या माध्यमात येतील त्यावेळेस आम्ही स्पष्ट सांगितलं की वाईड सर्क्युलेशन असलेल्या, मोठा सर्क्युलेशन असलेल्या पेपरला जाहिराती आल्या पाहिजे. कुठंतरी कोणत्याच जाहिराती दिली आणि त्याच्यात आले असं नाही चालणार. जे त्यांना वाटतं ते, जे शासनाचे मान्य पेपर्स त्याच्यामध्ये जाहिराती आल्या पाहिजे. आणि याच्यामध्ये जर काही प्रॉपर्टी कोलॅटरल देत असताना त्या चांगल्या प्रॉपर्टी असतील आणि कोणी विकत घेत नसतील तर आमचा एक प्रयत्न असा आहे की बँकेला मात्र ह्या प्रॉपर्टी गहाण ठेवून त्यांच्याकडून पैसे घेता येतील का, म्हणून राष्ट्रीयकृत बँकेला सुद्धा आम्ही बोलवलेलं आहे आणि असा सुद्धा आमचा प्रयत्न आहे. तर हे सगळं करत असताना लोकसभेचे खासदार इम्तियाज जलील हे जनतेच्या भावनेशी खेळत आहेत. माझा त्यांना डायरेक्ट प्रश्न आहे, तुम्ही मोर्चे करता, आंदोलन करता, हा हक्क आहे, जनतेचा हक्क आणि त्यांचा सर्वांचाच हक्क आहे, त्याच्यात मला म्हणच नाही. पण पैसे वसूल हवेत म्हणून तुम्ही प्रशासनाला बोलवलं का? त्यांच्याशी एखादी बैठक घेतली का? फक्त जलीलची हे मतदारांचं मतदान मिळावं म्हणून नाटक चालू केले जलीलनी. तर ह्याच्यासाठी सरकार असेल, की राज्य सरकार असेल किंवा या भागातला एक खासदार आणि देशाचा अर्थमंत्री म्हणून माझी 4 ते 5 वेळेस बैठका घेतली. पुढची बैठक मी हे झाल्यानंतर साधारण लास्ट वीक ऑफ फेब्रुवारीमध्ये घेतोय, तोपर्यंत आमच्या हातामध्ये काहीतरी येईल. आणि मला सांगायचं आपल्याला की साधारण ते 8 कोटी जरी आम्ही जमा केले पैसे तर 90% लोकांचे पैसे मिळतात. टोटल जर पाहिलं आपण तर 35,462, 35,462 लोकांच्या ठेवी या बँकेमध्ये आहेत आणि आम्ही 7-8 कोटी केलं तर साधारण 30,000 लोकांना ह्याचा रिलीफ मिळू शकतो. आणि ह्या 30,000 लोकांना रिलीफ ह्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये, 1-2 महिन्यामध्ये लवकरात लवकर कसा मिळेल त्यासाठी आमचा प्रयत्न. ठीक आहे.
दुसरा असा प्रश्न होता की आपण फक्त आदर्शबद्दल बोललात, मलकापूर बँक आहे तिथे जवळपास 13 ते 14 हजार ठेवीदार आहेत, म्हणजे 650 कोटी रुपये तिथे अडकलेले आहेत. दुसरी आहे अजिंठा बँक, याच्यामध्ये पण जवळपास 14,500 ग्राहक आहेत, तिथं सुद्धा 600 कोटी रुपये जवळपास अडकलेले आहेत. या सुद्धा बँक
मलकापूर बँकेचं लायसन RBIनं कॅन्सल केलेलं आहे, कारण तिथं NPA वाढलेला होता, रिकव्हरी कमी होती, तिथंसुद्धा प्रशासक आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये रिकव्हरी कशी करता येईल म्हणून त्यांनी प्रयत्न केला आणि लायसन रद्द जे झालेलं आहे ते लायसन ठेवून त्यांनी केंद्र सरकारकडे अप्रोच झालेले आहेत आणि लायसन ठेवून ही बँक एखाद्या कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये मर्ज होती का यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. अजिंठा कोऑपरेटिव्ह बँकेचे सुद्धा काही डिपॉझिटर्स माझ्याकडे आले होते. अजिंठा कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये जसं ही या बँकेला RBIचे निर्देश आले तर त्यावेळेस संस्था चालक म्हणजे बँकेच्या संचालक मंडळाने त्यांच्या डिपॉझिटरवर हाताने नावं लिहिली असं बँकेचं म्हणणं आहे. समजा तुमचं एकाचं डिपॉझिट असेल 10 लाख असेल तर फक्त 5च लाख मिळणार असं त्यांच्या यांना संशय आल्यामुळे त्यांची त्यांची फेर तपासणी चालू आहे. म्हणजे ज्यांचे 5 लाखापेक्षा खाली डिपॉझिट आहेत त्यांचे 40 कोटी रुपये दिले. मला काही डिपॉझिटरचे फोन आल्यामुळे, ती लोकं आल्यामुळे मी केंद्रातले जी जी डिपॉझिट देणारी संस्था आहे त्यांच्याशी भेटलो. 157 कोटी रुपयाची डिमांड आहे. मी त्यांना सांगितलं 157 कोटी रुपये ताबडतोब रिलीज करा, म्हणजे ह्या लोकांना पैसे मिळते. पण त्यांनी सांगितलं साहेब आमचं ऑडिट चालू आहे, ऑडिट 20 तारखेपर्यंत संपेल आणि 20 तारखेला ऑडिट अरे ये ना तुझ्यासाठी चालू आहे. 20 तारखेला ऑडिट संपल्यानंतर आम्ही 20 तारखेला ऑडिट संपल्यानंतर आम्ही 157 कोटी रुपये रिलीज करू आणि हे 157 कोटी रुपये जर अजिंठा बँकेचे असले तर साधारण 97 ते 98% लोकांना रिलीफ मिळणार. मी सुद्धा त्यांना त्या संचालक मंडळाला जे कोणी असेल त्यांना सांगू इच्छितो की तुम्ही ताबडतोब ही बँक दुसऱ्या बँकमध्ये मर्ज करण्याचा जर प्रयत्न केला, मर्ज केली तर ती बँकही वाचेल आणि लोकांचे पैसे मिळतील.
अजंठा बँकेचे 157 कोटी रुपये देणं शक्य आहे ह्या 20-22 तारखेला.
हो, 157 कोटी रुपयाची डिमांड त्यांनी केलेली, कुणी? अजिंठा बँकेने. पण केंद्र सरकार जी पैसे देतं त्याच्यामध्ये त्यांचं तपासणी चालू आहे. त्यामध्ये झालंय काय, रवी टाकसाळी समजा 2 कोटी रुपये डिपॉझिट होतं, तर रवी टाकसाळीच्या खाली समजा ही पेन आहे, खाली 10 नावं लिहिली गेली, त्याचं डिपॉझिट रवीचा मुलगा, रवीची बायको, रवीची बहीण ही नावं लिहिली आणि ते अक्षर वेगळं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये त्यांना तो डाऊट आला म्हणून ते सगळं थांबवून टाकलं. म्हणजे जास्त पैसे मिळावे म्हणून त्या संचालक मंडळाने केलेली काय गडबड आहे. त्याच्यावर खरी खोटी काय ह्याच्यावर सरकार निर्णय घेत आहे, त्याच्यामध्ये आपण काही पडणार नाही, जे असेल ते असेल. पण मी केंद्रातला मंत्री म्हणून इथल्या लोकांना पैसे मिळावेत म्हणून केंद्रातून मी प्रयत्न करतोय. 157 कोटी रुपयाची मागणी केलेली आहे, त्यातले किती मिळतील काय मिळतील हे 20 तारखेला आपल्याला कळणार आहे. 20 तारखेला मिळाल्यानंतर अजिंठा कोऑपरेटिव्ह बँकेच्या ठेवीदारांचे पैसे लास्ट वीक ऑफ फेब्रुवारीमध्ये मिळणार आहेत 5 लाखापर्यंत.
सर आता एक 3 बँकाचं झालंय, अशाच पतसंस्था आहे सर 5,
त्याच्यावर कारवाई तुम्ही होतेच ना, कारवाई चालूच आहे सांगितलं.
नाही नाही, पतसंस्थेची अडचण अशी आहे सर की तिथे ठेवीदार खूप आहे आणि त्यांनी पैसा जो आहे ना तो पोलीस आहे, माजी सैनिक आहेत, म्हणजे छोटे छोटे व्यवसाय करणारी लोक आहेत. आभा इन्व्हेस्टमेंट आहे सर एक नावाची, त्यात पण खूप पैसा अडकलेला आहे लोकांचा.
ठीक आहे, जे बघा, जो इलिगल ॲक्टिव्हिटी करेल त्याला माफी नाही आणि इलिगल ॲक्टिव्हिटी चोर एकदा चोरी करेल, दोनदा करेल, पण आज ना उद्या पकडले जातील आणि त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील आणि गुन्हे दाखल झाल्यानंतर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. कुठलीही पतसंस्था असेल, आणि मी जनतेलाही आव्हान करतो, असा इमिजिएट पैसे मिळावेत म्हणून आपल्या लोभाने आपण हे करतोय, तर अशा छोट्या छोट्या पतसंस्था ज्या नामांकित नाही आहेत त्यांच्यापासून सावध राहावं.
लोभाला बळी पडू नये, लोभाला बळी पडू नये.
लोभाला काही नाही, तसं कसं म्हणता येईल आपल्याला, इंडिव्हिज्युअल हे आहे, पण आपण काही फारही नाही. पण हे बाबा ज्या नामांकित संस्था आहेत त्यांच्याकडे तुम्ही जावं. नवीन पतसंस्था जी आहे त्याच्यामध्ये तुम्ही जाऊन त्याच्यात व्यवहार करायचा नाही करायचा प्रत्येकाचा अधिकार आहे, पण त्याच्यामध्ये आपण काही जास्त बोलणार नाही. पण आपले पैसा सुरक्षित कसा राहावा त्यासाठी जनतेने आपली काळजी घ्यावी. पैसे पैसे जमवलेले आहेत, कष्टाचे पैसे आहेत, घाम गाळलेले आणि सर्वसामान्याचे पैसे आहेत. असे नाही की मोठा उद्योगपती आहे, उद्योगपतीचे एका दिवस काही ना काही तर असतं, ह्या बिचाऱ्यांचं काय, जिथं 25 लाख 50 लाख, बरोबर ना.
तुम्ही सांगितलं की ते जे 10 लाखाच्या वरती जे आहे त्यांच्याकडे जे अमाऊंट जे त्यांनी कर्ज घेतलंय ते फेर तपासणी करून त्यांच्यावर तुम्ही
मी सांगितलं आहे का, 10 लाख ते 50 लाख ही लिहा, ही महत्वाचं ना, तुम्ही लिहा, तुमचा मोठा पेपर आहे.
नाही आहे माझ्याकडे.
10 लाख ते 50 लाख असे 144 लोक आहेत. 50 लाख ते 1 कोटी असे 10च लोक आहेत आणि 1 कोटीच्या वर असे 31 लोक आहेत. तर ह्याच लोकांजवळजवळ 212 कोटी रुपये आहेत,
254.
254 कोटी, इथे काही लिहिलेलं नाही, 254. म्हणजे हे जर आपण वसूल केले, म्हणून त्यांची प्रत्येक फाईल तपासायला लावली आपण, प्रत्येक फाईल तपासून त्यांनी कोलॅटरल बरोबर दिलं का नाही. देशमुख ना, देशमुख आहे का तुम्ही ऐका आता, याच्यात असं आहे की समजा मी 50 लाखाचं कर्ज घेतले आणि मी 5च लाखाचं कोलॅटरल दिले, 10 लाखाचं म्हणजे इलिगल तुम्ही ॲक्टिव्हिटीला तुम्ही बळी पडला.
125.
म्हणून प्रत्येकाचा आम्ही तपासणार आहे. त्यांना जरूरत असेल तर ऑडिटर आम्ही सरकारतर्फे देऊ किंवा बँकेचे ऑडिटर देऊ. आणि जर तुम्ही कोलॅटरल जरी बरोबर दिलं नसेल, म्हणजे बँकेच्या संस्था चालक, बँकेच्या संचालक मंडळाबरोबर तुम्ही हात मिळवणी केली, संगनमत केलं आणि ते कर्ज फसवून घेतलेलं आहे. हे आज आम्ही सांगितलंय, हे सगळं ऑडिट करू आणि यांच्यावर गुन्हे दाखवू. म्हणून आम्ही आपल्या मार्फत निवेदन करतोय सगळ्यांना की ह्या मोठ्या कर्जदारांनी ह्या बँकेत ताबडतोब पैसे भरावेत, नाहीतर पोलीस त्यांना घेऊन ताबडतोब त्यांच्यावरती गुन्हे दाखल करणार.
जरी
154 लोक आहेत की त्याच्यातले काही लोकांचे आदर्श महिला बँकेत खातंही नाही आणि त्यांच्या नावावर मजुरी करणारे एक एक दोन दोन कोटीचे कर्ज उचललेले, तर त्या लोकांनी अर्ज केले की याची तपासणी करा, तर त्याचं अजून काही झालेलं नाही. ह्या शेंद्रा, कमांगर, वडखा या परिसरातले ते लोक आहेत.
ठीक आहे ना, मग त्याच्यावरती त्यांच्यावरती ज्यांनी कर्ज उचललं असेल त्याचे तर सहित असेल ना, त्याच्यावर गुन्हे दाखल होतील.
नाही, त्यांचे कागदपत्र वापरून माहिती नाहीये.
नाही नाही, त्यांना माहितीच नाही,
नाही काही नाही, हे जे काही कर्ज आहे ना, अनेक जण असे आहेत की त्यांनी
खातं नसलेले माणसं फक्त
माहीतच नाही.
माहीतच नाही की आमच्या
माहितीच नाही
माहितीच नाही
नावावर एवढं कर्ज आहे.
त्यांच्या नावावर. पेट्रोल
हा प्रॉब्लेम आहे.
याचा जर शोध घेतला सर याच्यामध्ये तर अजून तुम्हाला
पंपवर काम करणारा त्यांच्याकडं, त्यांच्या चालकाच्या नावावर, पेट्रोल पंपवर काम करणाऱ्या नावावर घेतले,
हो ना, मग हे कुणी केलं असेल? ते बँक चालकांनी.
हे संचालकांनीच केलं,
हां,
हा
संचालकांनी केले.
बँक संचालक म्हणजे आता ते तर मी विचारलं 13-13 मध्येच आहेत.
संचालकांनी केलं ना. काही जणांकडे ना आता
नाही, त्यांचं असं म्हणणं.
हे 31 आहेत ना शेवटचे, ते इकडून तिकडून तेच आहेत, 13च लोक आहेत हे.
हो हो हो.
31 कर्ज आहेत पण लोक किती? 13च आहेत.
मग तुम्ही कसं वसूल करणार सर मग यांना कशी गुन्हे दाखल करणार, हा प्रश्न निर्माण होतो.
नाही, हे जे काही आरोपी आहेत यांच्या मालमत्ता केव्हा विक्री होणार आहे?
कोणत्या
हे जे 19
वेगवेगळ्या ह्या संस्थेच्या मालमत्ता आहेत, व्यक्तिगत मालमत्ता, कारण
आणि
18च्या प्रॉपर्टीज
की दूध डेअरी आहे त्यांच्या, वेगवेगळ्या जमिनी आहेत त्यांच्या.
दवाखान्यांचे
पेट्रोल पंप आहे,
अजून तर हे तर ठीक आहे, अजून माहित एक जुनं प्रकरण जे आहे
त्याच्यामध्ये ॲक्च्युली आपल्याला लिगल ओपिनियन घ्यावं लागेल. त्याच्यामध्ये त्यांच्या प्रॉपर्टी अटॅच कराव्यात, या त्यांच्या स्वतःच्या ज्या कोलॅटरल प्रॉपर्टी नाही आहेत पण त्यांच्या नावावर दुसऱ्या कोलॅटरल बँकेत नाहीत पण त्यांच्याकडे प्रॉपर्टी आहेत, समजलं का? अशा लोकांचा ते त्यांच्या प्रॉपर्टी अटॅच करता येतील काय, यासाठी लिगल ओपिनियन घेऊन त्याच्यातून वसुली करण्याचा प्रयत्नसुद्धा केला जाईल.
तर त्यांचा मुलगा फरार आहे मानकापेचा, तो एक प्रमुख आरोपी आहे, तर तो भेटत नाही, त्याला काही राजकीय आश्रय मिळतोय का? कारण की एवढ्या दिवसापासून मानकापे अटक झाला, पण जो सुनील अनिल मानकापे जो आहे तो सापडत नाही पोलिसांना.
किती दिवस सापडणार नाही?
तेच आता कधीपर्यंत सापडणार नाही?
किती दिवस सापडणार? अजून एखादा महिना. हे कधीही कायद्याच्या पुढे तुम्हाला माहीत आहे, मोठे मोठ्यांना सापडतात, हे तर काय एका शहरातले लोक आहेत, कधी
महिनाभर.
पण ते दुबईला गेलेले सर.
ना सापडतात. हां,
ज्ञानोबा अर्बन सोसायटीचा जो संचालक आहे पंकज
मी पोलीस कमिशनरला सांगितलेलं आहे की ताबडतोब यांच्यावरती हे करा म्हणून.
संचेती म्हणजे आहे ते भाजपचे खासदार हे आमदार आहेत, संचेती
कोण?
मलकापूर बँक.
मलकापूरवाले, त्याच्यामुळं ते भाजपचे असल्यामुळे त्यांना काही अटक होत नाही, त्यांना काही करत नाही.
हा, या भाऊसाहेब.
मला एक सांगा, एक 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 मी मलकापूरबद्दल सांगू इच्छितो.
भाजप म्हणजे सत्ताधाऱ्यांच्यावर कारवाई होत नाही.
मी संचेतींना ओळखतो, भाजपचे माजी आमदार आहेत, भाजपचे नेते आहेत, पण तिथं एकही कर्ज असं नाही की त्यांनी त्याच्यासाठी घेतलं. समजून घ्या.
संचालक तर तेच आहेत, घोटाळा तर झालेला आहे ना.
मग संचालक जरी असलं तर NPA झाला, NPA झाला, NPAतून वसूल करतायत. 600-700 कोटी त्यांनी वसूल केलेत, हे मला माहीत आहे.
605 कोटी, हा 605 कोटी.
हां, 605 कोटी वसूल केलेत आणि त्यांचा अजूनही प्रयत्न आहे, मला वेळ द्या मी वसूल करतो म्हणून.
पण जलील
पतसंस्थांचे पैसे अडकलेले, मराठवाडा विदर्भातल्या पतसंस्था आहे हा त्यांच्याकडे, तर त्यांचाही लढा चालू आहे, त्यांनाही आश्वासन मिळालं होतं.
यांच्याकडे ना आपल्याही पतसंस्थेने काय घेतले पैसे त्यांच्याकडून.
नाही, पण जलीलचं म्हणणं असं आहे की बाबा हे एवढी दिरंगाई करतात म्हणजे यांचा काही लागा दोघं आहे याच्या सोबत म्हणून.
भाजपचे
जलीलनी आरोप करण्यापेक्षा जलीलनी आरोप करण्यापेक्षा जलीलनी सुद्धा वसुलीसाठी प्रयत्न करावेत ना.
सत्ताधाऱ्यांचे असल्यामुळं
पुढच्या वेळेस आम्ही त्यांना बैठकीला बोलवून त्यांचं त्यांना काय सूचना असेल तर कराव्यात आम्ही.
त्यांच्या उग्र आंदोलनानंतरच आता ही सगळी परिस्थिती खळाळून जागा झालीत ना.
अजिबात नाही, आम्ही महिन्याला बैठक घेतो. 5 महिने बैठक घेतल्या मी आणि अजूनही घेईन मी बैठक. मध्ये ह्याच्या बजेटच्या काळामुळे मी देशभर फिरत होतो, मला येऊ शकलो नाही, शहरातच नसतो मी. उद्या दुपारी चाललो, काल सकाळी आलो, मी काल रात्री आलो. तर आता 22 ते म्हणजे लास्ट वीक ऑफ फेब्रुवारीमध्ये बैठक घेतो, त्यातून बरंच काही हाताशी येईल असं मला वाटतं. आता दुसरा विषय घेतो, सोडून द्या.
साहेब.
हा, दुसरं सांगा सर, दुसरं.
आता आता आता.
हा.